विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या अभंगा. विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळ्याची फळांची.
नमस्कार, मी राजीव हरिविजय चोगले, चोगले कुटुंबाचा श्री विठ्ठल मारुती पंचायतन विश्वस्त निधी या न्यासाचा सदस्य, या कुटुंबाच्या न्यासाचा विश्वस्त म्हणून तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आषाढी एकादशीचा उत्सव, त्या उत्सवानिमित्त सकाळी 4:45ला अभिषेक झाला. अभिषेकानंतर षोडशोपचार पूजा करून नंतर 7 वाजता आरती झाली. आरतीनंतर भजन. आता दिवसभरामध्ये 7 ते 8 हजार माणसांची दर्शनाची रांग अजूनपर्यंत चालूच आहे. देवळाची स्थापना 1853मध्ये झाली आहे. त्याचा जीर्णोद्धार 1971मध्ये झाला आहे. जी मारुतीची स्वयंभू मूर्ती आहे ती आपण चोगले तलावातून, म्हणजे आजच्या तुमच्या सावरकर गार्डनच्या तलावामध्ये जे तलाव जो आहे त्याच्यामधून ती मूर्ती त्यावेळी मिळालेली. 19 गाड्या, बैलगाड्या वगैरे त्याला हे करून ती मूर्ती इकडे आणून ती थांबली. त्याच्यानंतर त्याच मूर्तीची इकडे स्थापना केली.